Six standard Saptarang प्रकाशित पाठ्यपुस्तकामधील पाठ क्रमांक सातवा मनाची श्रीमंती या पाठाखालील स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. दादांनी दोघांना एक रुपया का दिला व कोणती अट ठेवली? उत्तर, बालशिक्षणावरील एका पुस्तकातला उतारा वाचून मुलांना काहीतरी करायला संधी द्यावी असा विचार करून दादांनी दोघांना एक रुपया दिला व तो रुपया खर्च करून घरी यायचं अशी अट ठेवली. संधी म्हणजे चान्स. दोन. सुमाने एक रुपया कसा हरवला? उत्तर, दादाकडून मिळालेला एक रुपया सुमा आपल्या मैत्रिणीला दाखवण्यासाठी बाहेर पडली. त्यात काही मैत्रिणी श्रीमंत तर काही गरीब होत्या. गरिबांच्या मुलींनी सुमाचे कौतुक केले. सीमा, मीना यांनी काढलेला कमीपणा त्या श्रीमंतांच्या लेकींना खपला नाही. त्या चिडल्या व सुचेल ते बोलू लागल्या. शब्दांचे भांडण आता हातघाईवर आले. ढकलाढकली झाली. त्या भांडणात तिचा हातातला रुपया निसटला. तीन. गोट्याने बाजारात काय पाहिले? उत्तर, गोट्याने बाजारात वाण्याच्या दुकानात रंगबेरंगी गोळ्या, वड्या पाहिल्या. थोडे पुढे गेल्यावर त्याला निरनिराळ्या खेळण्यांनी भरलेली गाडी दिसली. गाडीच्या पुढे त्याला मोहनचित्र मंदिरात वाघाचा जबडा हा खेळ पाहणाऱ्यांची गर्दी दिसली. एका चौकात त्याला एक पंजाबी अमृताची कुपी विकताना दिसला. हे सगळे त्याने बाजारात पाहिले. चार. गोट्याने एक रुपया कसा खर्च केला? उत्तर, एका चौकात एक पंजाबी हातात अमृताची कुपी घेऊन ओरडत होता. या अमृताच्या प्राशनाने ताप, खोकला जातो, पोट दुखायचे थांबते, म्हातारा जवानासारखा दिसू लागतो. ती कुपी अद्भुत आहे असा विचार करून त्याने एक रुपयात दोन कुप्या घेऊन खर्च केला. प्राशन करणे म्हणजे पिणे, जवान म्हणजे तरुण. पाच. या कथेतून आपण कोणता बोध घेतला पाहिजे? उत्तर, या कथेतून आपण बोध घ्यायला पाहिजे की दुसऱ्यांच्या उपयोगी पडावे, दुसऱ्यांना मदत करावी. पैशाची श्रीमंती दाखवण्यापेक्षा मनाची श्रीमंती दाखवावी. कोण कोणास म्हणाले ते लिहा. एक. आज तुम्ही एक काम करायचं, दादा सुमा व गोप्याला म्हणाले.
म्हणजे काय करायचं दादा? सुमा दादांना म्हणाली. तीन. काय पाहिजे ते करा, दादा सुमा व गोप्याला म्हणाले. रिकाम्या जागा भरा. श्रीमंतांच्या लेकींना खपला नाही. खर्च करून मग घरी यायचं. मुलांच्या मनातील माहिती मिळाली. ते अमृत त्यांना दिले. वचन बदला. एक वचनचं अनेक वचन करायचं, अनेक वचनचं एक वचन. वर्ष वर्षे, रुपया रुपये, बक्षीस बक्षिसे, घर घरे, गोळी गोळ्या, दुकान दुकाने, मोटार मोटारी. लिंग बदला. दादा वहिनी, पुरुष बाई स्त्री, आई वडील, बालक बालिका, भाऊ बहीण, मित्र मैत्रीण, मुलगा मुलगी, म्हातारा म्हातारी. धन्यवाद.